नवनीत राणा यांचा मोठा डाव, मोदी शाह यांना भेटल्यावर घेणार मोठा निर्णय, शिंदे गटाची डोकेदुखी वाढणार. नाशिक 2 मार्च 2023. लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे आजी माजी खासदारांनी मतदारसंघावर दावा सांगण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे युती आणि आघाडीच्या नेत्यांची डोकेदुखी वाढलेली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघातही काही वेगळं चित्र नाही. नवनीत राणा या अमरावतीच्या खासदार आहेत, तर शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ हे माजी खासदार आहेत. अडसूळ यांना या मतदारसंघातून निवडणूक लढवायची आहे. त्यासाठी त्यांनी जोरदार तयारी करतानाच शिंदे गटाने भाजपवर दबावही वाढवला आहे. त्यामुळे भाजप शिंदे गटाच्या बाजूने कौल देणार की काय अशी स्थिती निर्माण झालेली असतानाच नवनीत राणा या नवा डाव टाकण्याच्या तयारीत असल्याने अमरावतीच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. नवनीत राणा या अमरावतीच्या खासदार आहेत, त्या अपक्ष खासदार आहेत. त्यांनी भाजपला पाठिंबा दिलेला आहे, पण त्या भाजपमध्ये गेलेल्या नाही. त्यामुळे शिंदे गटाने अमरावतीच्या जागेवर दावा केलेला आहे. पूर्वी शिवसेनेचे आनंदराव अडसूळ अमरावतीचे खासदार होते. भाजपची ही जागा नव्हती, त्यामुळे शिंदे गटाने या जागेवर दावा ठोकलेला आहे. तर ही आमची जागा आहे असं भाजपही म्हणू शकत नाही. त्यामुळे नवनीत राणा यांचं काय होणार अशी चर्चा सुरू आहे. ही चर्चा सुरू असतानाच आता नवनीत राणा या नवा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत. Bureau report, SBN Marathi, Nashik.